नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इडली चटणी. तर त्याचं पहिले आपण बॅटर बघूया. बॅटर कसं घ्यायचं आहे. इथे मी इडली रवा वापरलेला आहे. तुम्ही तांदूळ कुठलाही वापरू शकता. तर तांदूळ घेतला तर तो जो मापाने घ्याल तर 3 भांडे तांदूळ घ्या. आता मी इडली रवा घेतला आहे तर तो 2.5 घेते, 2.5. हा 2.5 रवा घेतला इडलीचा. आणि त्याच मापाने मी 1 उडद डाळ घेणार आहे. आता आपण हे दोन्ही स्वच्छ धुवून घेऊया. इथे इडली रवा आपण 2 वेळा धुवून घेतलेला आहे. डाळ पण 2-3 वेळा धुवून घेतली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा मेथी घालूया आणि पाणी घालून हे साधारण 2 तास भिजत ठेवूया, कारण इडली रवा आहे त्याच्यामुळे याला जास्त वेळ लागणार नाही भिजायला. आता आपण हे झाकून ठेवूया आणि 2 तासांनी पुढची प्रोसिजर बघू. आता आपले 2 तास झालेले आहेत. आपण आता ही डाळ आहे ही वाटून घेऊया. आता आपली डाळ छान वाटून झालेली आहे. हे बघा, बारीक झाली आहे चांगली. आता आपण हे जे 2 तासापूर्वी जे रवा भिजत घातला होता त्याचं आता पाणी काढून टाकूया आणि हे याच्यामध्ये मिक्स करूया. आता तो इडली रवा आहे म्हणून तो आपल्याला काही काढायचा नाहीये मिक्सरमधून. आता आपण हे चांगलं फेटून घेऊ. इडली रवा आणि उडदाची डाळ वाटलेली. मीठ घालूया. आता आपलं हे चांगलं फेटून झालं की आपण हे आंबवण्यासाठी म्हणजे फर्मेंट व्हायला हे रात्रभर ठेवूया, म्हणजे उद्या सकाळी आपल्याला त्याच्या इडल्या करता येतील. आता इथे बघा आपलं इडलीचं पीठ किती छान तयार झालंय. आपण हे मिक्स करून इडल्या लावूया.
आता आपण इडल्या ठेवल्या आहेत, तोपर्यंत आपण चटणीचं साहित्य बघू. हे कोथिंबीर आहे, 2 हिरव्या मिरच्या आहेत. मी चिंचेच्या ऐवजी इथे 2 कैरीचे तुकडे घेतलेले आहेत, 2 लसणाच्या पाकळ्या, थोडासा गूळ, डाळ्या किंवा फुटाणे पण घेऊ शकता तुम्ही, आणि खोबरं. थोडं जिरं घालूया, मीठ घातले. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. आता आपण चटणीला फोडणी घातली आहे, घालूया. तेलामध्ये मी जिरं, मोहरी आणि तीळ टाकलेत, कढीपत्ता. तर आपली चटणी तयार. बघा आपल्या इडल्या झालेल्या आहेत. तर आपली इडली चटणी तयार झालेली आहे. बघा ही रवा इडली खूप छान झाली आहे, मस्त ब्रेकफास्टचा छान आयटम आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की करून बघा. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा आणि आमच्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब पण करा. आणि आपण आता परत भेटू पुढच्या रेसिपीला. धन्यवाद.